पुढच्या पिढीला जगवण्यासाठी संविधान वाचवण्याचे साक्षीदार होण्याची वेळ आली आहे. आमदार सतेज पाटील यांचे प्रतिपादन. इंडिया आघाडीचा कार्वे येथे पार पडला संविधान बचाव मेळावा. देश पुन्हा पारतंत्र्याकडे चालला आहे. देशाची घटना बदलण्याचं काम भाजप सरकार करत आहे. त्यामुळे सुज्ञ नागरिकांसमोर पुढच्या पिढीला जगवण्यासाठी संविधान वाचवण्याचे साक्षीदार होण्याची वेळ आली आहे. अन्यथा इंग्रजांप्रमाणे हे सरकार हुकुमशाही गाजवेल. यासाठी येणारी निवडणूक ही सामान्य जनता विरुद्ध भाजप अशी असेल, असे मत काँग्रेस जिल्हा अध्यक्ष सतेज उर्फ बंटी पाटील यांनी व्यक्त केले. मजरे कार्वे येथे इंडिया आघाडीच्या वतीने संविधान बचाव मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी गोपाळराव पाटील होते. आमदार पाटील पुढे म्हणाले, 2024ची लढाई ही भविष्याची लढाई आहे. 400 जागा निवडून आणून संविधान बदलण्याचा खटाटोप भाजप सरकारचा सुरू आहे. त्यामुळे परिवर्तन आणि जनजागृतीसाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती संपुष्टात आणून हुकुमशाही राज्य चालवण्याचा भाजपचा घाट आहे. पण कोल्हापूर जिल्ह्यात स्वाभिमान जिवंत आहे. इथली जनता स्वाभिमानी आहे. एकास एक लढत होणार असून इंडिया आघाडीची सत्ता आल्याशिवाय राहणार नाही. भरमसाठ जाहिरातींचा उपयोग होणार नाही. जनतेने ठरवलं आहे. बहुमताची ताकद एकत्र आली आहे. त्यामुळे उमेदवार कोणीही असो, आम्ही एकमताने निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचे पाटील यांनी सांगितले. गोपाळराव पाटील यावेळी म्हणाले, आम्हाला लोकांनी गरजेपुरतं वापरलं, पण आमचा वनवास संपला आहे. भाजपचा संविधान संपवण्याचा घाट आहे. प्रभू श्रीरामाने जातीचे राजकारण केले नाही, पण मोदी सरकार जाणीवपूर्वक जातीय तेढ निर्माण करत आहे. काँग्रेस सरकारने निर्माण केलेले विकून भाजप सरकारचे शिलेदार आपली माया जमवत असल्याचा आरोप पाटील यांनी यावेळी केला. रामराजे कुपेकर म्हणाले, ही परिवर्तनाची, संविधान वाचवण्याची चळवळ आहे. जिल्ह्याचा नेता खमक्या म्हणून भाजपच्या धमक्यांना भीक घातली नाही असे स्पष्ट केलं तर केवळ मोठेपणा आणि खोटेपणा म्हणजे मोदी सरकार असून अंबानी, अदानी मोदी शहांचे हस्तक असल्याचे अमर चव्हाण यांनी सांगितले. यावेळी कॉम्रेड संपत देसाई, प्रभाकर खांडेकर, जे. बी. पाटील, विष्णू गावडे, शिवाजी सुभेदार, पांडुरंग जाधव यांनी मनोगत व्यक्त केली. विलास पाटील, विद्याधर गुर्बे, एम. जे. पाटील, विक्रम पाटील, सचिन घोरपडे, विशाल पाटील, सुभाष देसाई, गोविंद पाटील, मल्लिकार्जुन मुगेरी, शिवप्रसाद तेली, विद्या पाटील, शिवाजी तुपारे, देवाप्पा बोकडे, बसवंत आडकुरकर, तात्यासाहेब देसाई, संजय पाटील, शिवाजी सावंत, संदीप नांदवडेकर, संघर्ष प्रज्ञावंत, नितीन फाटक आदी उपस्थित होते. अशोक जाधव यांनी आभार मानले.